भाजपच्या नेत्यांना भाजप आमदार गोपीचंद पडळकर आणि नितेश राणेंनी सुनावले खडे बोल. उपमुख्यमंत्री devendrafadnavis आणि भाजपवर विरोधकांकडून टीका होत असताना भाजपचे लाभार्थी गप्प का बसतात असा खडा सवाल करत भाजप आमदार गोपीचंद पडळकर आणि आमदार नितेश राणे यांनी संताप व्यक्त केला आहे. उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांच्यावर उठसूट टीका सुरू आहे. मात्र फडणवीस यांनी ज्यांना पक्षात घेऊन मोठं केलं, त्यांचे साखर कारखान्यांना मदत केली, ते मात्र आपली तोंड बंद करून गप्प बसतात असा आरोप करत भाजपातल्या नेत्यांना चांगलंच फटकारलंय. तसेच गप्प बसणाऱ्या नेत्यांच्या बाबतीत devendrafadnavis यांच्याकडे जाऊन अशा नेत्यांची परीक्षा घेऊन त्यांचं तोंड उघडायला लावणार असल्याचं आमदार नितेश राणेंनी स्पष्ट केलंय. ते SANGLIच्या विटा येथे एका कार्यक्रमात बोलत होते.
नेतृत्व त्या क्षमतेचं आहे. आणि मला खरं तर वाईट वाटतं नितेश राणे साहेब, devendrafadnavisांच्या वरती जेव्हा टीका करतात लोक, तेव्हा त्या आपल्या भारतीय जनता पार्टीचे लाभार्थी, devendrafadnavis साहेबांचे लाभार्थी, अरे कुठे आहात तुम्ही? हे आज आम्ही बोलणं गरजेचं नव्हतं, पण वाईट वाटतं आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना. अरे देवेंद्र फडणवीसांच्या नावानं आम्हाला तिकीट मिळतं, आमदारकीचं तिकीट मिळतं, नेता आमच्या पाठीमागे उभा राहतो, भारतीय जनता पार्टी आमच्या पाठीमागे उभा राहते, भारतीय जनता पार्टीचं आम्हाला तिकीट मिळतं आणि तुम्ही सगळे लाभ घेता आणि आपल्या मतावरती, आपल्या पार्टीवरती हे लोक जेव्हा टीका करतात तेव्हा तुम्ही गप्प बसता. माझ्यासारख्या कार्यकर्त्याला या गोष्टीचं खूप वाईट वाटतं. पण त्या सगळ्या लाभार्थ्यांना माझी विनंती आहे, आता माझ्यावरती सगळे खवळतील, पण हे बोललं पाहिजे. अरे आपला नेता जेव्हा रक्तबंबाळ होतो, अरे आमच्यावरती एक दिवस टीका झाली तर आम्हाला वाईट वाटतं. देवेंद्र फडणवीसांच्या वरती सकाळपासून संध्याकाळपर्यंत तुम्ही टीका करता आणि ते विनाकारण टीका, त्या टीकामध्ये काही अर्थ नाही. कुठलाही विषय घ्यायचा devendrafadnavis, कुठलाही, अरे काही संबंध नाही, संबंध नाही, तुम्ही काही तपासत नाही. अरे आपल्या कार्यकर्त्यांची जबाबदारी आहे भारतीय जनता पार्टीच्या आणि devendrafadnavis साहेबांच्या बाजूला ठामपणे उभं राहायची. आपलं कर्तव्य आहे, आपली जबाबदारी आहे. अरे आमदारकी येतात, आमदारकी जातात, त्यामध्ये काय एखाद्या निवडणुकीमध्ये आपण जिंकू, एखाद्या निवडणुकीमध्ये हरू, पण जे आपलं तत्व आहे, ज्या पार्टीमुळे आपण उभे आहे, अरे आज आम्ही भारतीय जनता पार्टीमुळे इथं उभे आहे. आज भारतीय जनता पार्टीमुळे पंकज डबडे सारखा एक सामान्य कार्यकर्ता आणि त्यांच्या पाठीमागे तुमची फौज उभा राहिली. हे संघटनेमुळे होतं, हे पक्षामुळे होतं, हे पार्टीमुळे होतं, हे आपले नेते आपल्या जेव्हा पाठीमागे ठामपणे उभे राहतात त्यांच्यामुळे होतं. आणि त्यामुळे जी पार्टीला कोणी अडचणीत आणण्याचा प्रयत्न करत असेल, नेतृत्वाला कोणी जर अडचणीत आणण्याचा प्रयत्न करत असेल, चुकीच्या पद्धतीने टीका करण्याचा प्रयत्न करत असेल, तर मग आम्ही इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा गप्प बसणार नाही. आम्ही त्याच ताकदीनं या महाराष्ट्रातल्या या महाविकास आघाडीतल्या नेतृत्वांना आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना त्यांची जागा दाखवून देऊ, त्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. हे पंकज भैयाच्या आणि भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याच्या मेळामध्ये आपण सगळ्यांनी आपली भूमिका ठामपणे घेतली पाहिजे.
काय पवारांना व्यवस्थित सूतसमत परत करतात. हे एकदा बोलल्यानंतर एक पवार बोलायला तयार नसतो. तो आपला वांग्या रोहित पवार, हा?
असा वांग्यासारखा वाढलाय असा आडवा. किंवा अन्य त्या तुतारीचे लोक पडळकर बोलले, एक तरी बोलतो काय, एक तरी बोलतो काय? हिंमत करत नाही. अशी उत्तर द्यायसाठी तुमची तयारी असली पाहिजे. नाहीतर हे चार पाच लाऊडस्पीकर अगर भारतीय जनता पक्षामध्ये असतील आणि बाकी सगळं जसं त्यांनी सांगितलं, बाकी सगळं चिडीचूप, कोण बोलायला तयार नाही. चांगला मुद्दा घेतला पडळकरजींनी. अरे या एवढ्या या आठ नऊ वर्षामध्ये जेवढ्या लोकांना भारतीय जनता पक्षाच्या नेते मंडळी म्हणून आमच्या फडणवीस साहेबांनी मदत केली, त्यांच्या साखर कारखान्यांना पैसे मिळवून दिले, त्यांना काय काय उभं केलं, काही काही लोक तर जमिनीखालीच गेलेले, परत वरती करून त्यांना उभं केलेलं आहे. ते लोक आमच्या देवेंद्र फडणवीसजींवर बोलत असताना एकाचा थोबाड उघडण्यासाठी कधीच आम्ही पाहिलेलं नाही, कधीच पाहिलेलं नाही. आणि आम्हालाही आश्चर्य वाटतं, काही टीका आली तर तुम्ही नेहमी बघा, आम्ही चार पाच जणच तुम्हाला लोकांना दिसणार, बाकी गायब असतात, बाकी लोकांचे फोन not reachable होऊन जातात. पण पक्षांनी पण कधी कधी आम्ही सगळेजण जाणार आहेत एकदा फडणवीस साहेबांकडे, आम्ही त्यांना विनंती करणार आहे की साहेब आता बस करा, आता ह्या लोकांना मोठं करू नका, आणि मोठं करायचंच असेल तर ह्यांची जरा परीक्षा घ्यायला सुरू करा. ह्यांना सांगा की तुला अगर काय तुझ्या साखर कारखान्याला मदत हवी असेल तर पहिलं कर तुझं तोंड उघड, भारतीय जनता पक्षासाठी बोल, तरच तुला आम्ही काहीतरी मिळवून देऊ, अशी अटी टाकायला सुरू करा, तरच त्या लोकांना मदत करा, तरच होणार आहे ह्या गोष्टीचा मोजमापन. नाहीतर कोणी काही आमच्या नेते मंडळीवर कोणी बोलतील आणि आम्ही काय गप्प बसणाऱ्यापैकी नाहीये. आम्हाला लोकांना काय थांबवण्याची या लोकांमध्ये हिंमत पण नाही. काय अकरा काय काय बोललं जात आहे तुम्ही विचार करा.
Bureau report, S B N Marathi, Sangli.